राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे गडचिरोलीच्या दौऱ्यावर होते आज आणि या दौऱ्यामध्ये शरणागती पत्करलेल्या 13 पूर्वाश्रमीच्या नक्षलवाद्यांचा त्यांनी सामूहिक विवाह सोहळा सुद्धा ठरवला होता. या विवाह सोहळ्याला मुख्यमंत्र्यांनी विशेषतः हजेरी लावली. तसंच याला हजेरी लावत मुख्यमंत्र्यांनी नवदाम्पत्यांना नवजीवनाच्या वैवाहिक जीवनाच्या शुभेच्छा दिल्या. तर यावेळी C60 जवानांचा सत्कार सुद्धा करण्यात आलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना आधुनिक अशी AK-103 शस्त्र सुद्धा दिलेली आहे. तसंच ASMI पिस्तूल सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. अत्यंत आधुनिक असं हे पिस्तूल, तसंच बुलेट प्रूफ जॅकेट सुद्धा या C60 जवानांना प्रदान करण्यात आलं. तसंच त्यांच्या शौर्याची प्रशंसा सुद्धा मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. आपण पाहतोय गडचिरोलीत मुख्यमंत्री आज हजर होते. C60 जवानांचा त्यांनी सत्कार केला. तसंच काही तर आज 12 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण सुद्धा केलेलं आहे. या 12 नक्षलवाद्यांवर 1 कोटी रुपयांपेक्षा अधिकचं बक्षीस ठेवण्यात आलं होतं. तर त्यांनी अत्याधुनिक शस्त्रांसह आत्मसमर्पण केलेलं आहे. त्यांना भारताच्या संविधानाची प्रत सुद्धा मुख्यमंत्र्यांनी भेट दिली आहे. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis छत्तीसगडच्या सीमेवरील दुर्गम अशा कवंडे गावात गेले होते. तर 12 कुख्यात नक्षलवाद्यांची शस्त्रासह शरणागती या नक्षलवाद्यांनी पत्करलेली आहे. तसंच आत्मसमर्पण केलेलं आहे आणि ज्या नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं होतं, शरणागती पत्करली होती, त्या नक्षलवाद्यांचा विवाह सोहळा सुद्धा आयोजित करण्यात आला होता.
माओवादाची कंबर तुटली आहे, आता कंबर मोडलेली आहे आणि त्यांच्या लक्षात आलेलं आहे की ज्या गोष्टीकरता ते हिंसा करत होते ते मृगजळ होतं. त्यांनी आता पुन्हा भारताच्या संविधानावर पूर्ण विश्वास दाखवत मुख्यधारेमध्ये येण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून मी त्या सर्वांचं अतिशय मनपूर्वक स्वागत करतो. विशेषतः आपण बघितलं असेल तर पहिल्यांदाच पूर्ण गणवेशात शस्त्रासहित आत्मसमर्पण होताना देखील आपण बघितलं. यातनं एक संकेत आणि संदेश उरलेले जे माओवादी आहेत त्यांना जातोय की तुम्हीही आत्मसमर्पण करा. आत्मसमर्पण केलं तर तुमचंही जीवन चांगलं होईल.